मित्र हो, बऱ्याच लोकांना वाताची समस्या असते, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये वाताचं प्रमाण इतकं जास्त वाढतं ज्यामुळे त्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन जातं. मग त्यामध्ये खास करून सतत होणारी डोकेदुखी असेल, मानपाट कंबर दुखणं असेल, अंगदुखी असेल, सांधेदुखी असेल, सतत हातपाय दुखणं असेल, हातापायाला गोळे येणं असेल, हातपाय बधीर होणं असेल, टाच दुखणं असेल, अशा प्रकारच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. मग ह्या समस्या कमी करण्यासाठी बरेच लोक वेदनाशामक पेनकिलरच्या गोळ्या कधी कधी डॉक्टरांना विचारून, कधी आणि बहुतांश वेळेला डॉक्टरांना न विचारता मेडिकलमधून घेतात आणि तात्पुरती त्यांची ही वाताची समस्या, ही दुखीची या वेदना ज्या आहेत, कारण जेव्हा जेव्हा शरीरामध्ये वात येतो तेव्हा समजून जायचं की तिथं वेदना आल्याच. मग ह्या वेदना तात्पुरत्या ह्या औषध गोळ्यानं कमी होतात, परत औषध गोळ्याचा असर संपला की परत हे त्रास सुरू होतो आणि कालांतरानं या सततच्या वेदनाशामक पेनकिलर गोळ्या घेतल्यानं त्यांचं लिव्हर आणि किडनी खराब व्हायला लागते, परंतु त्यांची वाताची समस्या, वेदनेची समस्या काय कायमस्वरूपी दुरुस्त होतच नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही पदार्थ सांगणार आहे, असा काही आहार सांगणार आहे जो आहार, जे पदार्थ घेतल्यानं तुमची वाताची समस्या कमी होण्यासाठी खात्रीशीरपणे मदत होऊ शकते. आपण म्हणतो की आहार हेच औषध, हो खरंच आहे. निसर्गानं आपल्याला सगळी व्यवस्था करून दिलेली आहे मित्रांनो, आणि म्हणूनच काही विशिष्ट आजारामध्ये काही विशिष्ट आहार, विशिष्ट पदार्थ जर तुम्ही घेतले, त्या विशिष्ट आहार पदार्थामध्ये असणारी पोषक घटक, जीवनसत्व असतील, खनिज असतील, काही केमिकल्स असतील, रसायन असतील, ही आपल्याला त्या आजारापासून मुक्त होण्यासाठी, कायमस्वरूपी दुरुस्त होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करत असतात. परंतु आपल्याला नेहमी वाटतं की इंजेक्शनच घ्यावं, टॉनिकच घ्यावं, सलाईनच घ्यावं, अजून काहीतरी गोळ्याच घ्याव्या, परंतु हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. हा, खूपच तुम्हाला वेदना होत आहेत, सहन न होण्यासारख्या आहेत, हा आहार घेऊन सुद्धा तुम्हाला त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्हाला त्या गोळ्याशिवाय पर्याय नसतो. परंतु त्याआधी आपल्या घरामध्ये असणारे जे काही पदार्थ असतात जे आपल्याला विनासायास, कुठलाही विशिष्ट खर्च न करता, कुठलीही वेळ वाया न घालवता, शरीराला त्याचा साईड इफेक्ट न होता मदत करणारे असतात, त्याकडे आपलं दुर्लक्ष असतं. त्यामुळे माझी विनंती असेल, जर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकाला कोणाला वातीचा त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नीट लक्ष देऊन व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका, पुढे पुढे अजिबात पळवू नका. बरेच जण व्हिडिओ काय करतात, पुढे पुढे पळवतात, व्यवस्थित नीट लक्ष देऊन ऐकत नाहीत आणि पुन्हा म्हणतात की आम्हाला फायदाच झाला नाही. परंतु जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकला नाही तर तुमचा गैरसमज होईल, काहीतरी तिसरंच काहीतरी तुम्ही करून बसाल आणि ह्या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तुम्हाला तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, ज्यावेळेस आपण वाताच्या आहाराबद्दल बोलतो त्यावेळेस आपल्याला वाताचे प्रकार माहीत असणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं की तुमच्या शरीरामध्ये कुठला वात वाढलेला आहे याच्यावरून तुमचा आहार, तुमचे पदार्थ ठरतात आणि विशिष्ट वातेच्या प्रकारामध्ये विशिष्ट पदार्थच कामाला येतात, नाहीतर तुमचं काही काम बिघडून बसतं, तुम्ही काहीतरी विचित्रच खाता, तिसरंच खाता, वात कमी होण्याच्या ऐवजी ती वाढून बसते. तर सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया की वाताचे दोन मुख्य प्रकार आरोग्यशास्त्रानं काय सांगितलेले आहेत. तर सगळ्यात पहिला प्रकार तो म्हणजे धातू वृद्धीमुळे झालेला वात आणि दुसरा म्हणजे धातू क्षय झाल्यामुळे झालेला वात. आता धातू कुठले कुठले आहेत? रस आहे, रक्त आहे, मांस आहे, मेद आहे, अस्थि आहे, मज्जा आहे. हे जे धातू आहेत यांच्यामध्ये जेव्हा वृद्धी होते तेव्हा देखील वात वाढतो आणि याची यांचा जेव्हा क्षय होतो किंवा यांच्यामध्ये जेव्हा कमी होते, यांची जेव्हा झीज होते, कमतरता निर्माण होते शरीरामध्ये, तेव्हा देखील वात निर्माण होतो. म्हणूनच या दोन प्रकारामध्ये कशा प्रकारचा आहार घ्यायचा हे आपण आता पाहूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया की शरीरातील धातू कमी झाल्यामुळे निर्माण झालेला जो वात आहे त्याची लक्षणं कुठली असतात, काय नेमकं त्याच्यामध्ये त्रास होतो आणि त्याच्यासाठी काय काय खायचं जेणेकरून हा त्रास कमी होईल आणि हा वात कायमस्वरूपी कमी होईल कुठल्याही औषध गोळीशिवाय. मित्र हो, शरीरातील धातूचा क्षय झाल्यामुळे जी वात निर्माण होते तेव्हा तिथं काही विशिष्ट लक्षणं दिसतात. त्यामध्ये खास करून सांध्यावरती सूज न येता सांधे दुखणं. ह्या वातामध्ये शरीरावर कुठेही सूज येत नाही, सांध्यावर कुठेही सूज येत नाही, पण मात्र सांधे दुखतात, तीव्र वेदना होतात, हालचाली करणं मुश्किल होऊन जातं, कुठल्या उठबस करणं मुश्किल होऊन जातं आणि एकूणच दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन जातं. त्यासोबतच दम लागणं, धाप लागणं, अर्धांगवायू किंवा तोंड वाकडं होणं, ज्याला आपण बेल्स पाल्सी असं म्हणतो, हे देखील याच वातामध्ये मोडतं. तर आता याच्यासाठी आहार कुठला घ्यायचा जेणेकरून हा वात कमी होईल? तर साधं सरळ सोपं गणित आहे. काय की धातूचा क्षय झाल्यामुळे होणारी ही वात आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? धातू वृद्धी करावी लागेल. आता धातू वृद्धी करणारा आहार कुठला? तर त्यामध्ये खास करून सगळ्यात पहिला आणि महत्वाचा घटक तो म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असणारे पदार्थ. आता ओमेगा थ्री फॅटी ऍसिड काय करतात? तर तुमच्या शरीरामध्ये धातू वृद्धी होते, ज्यामुळे शरीराची झालेली जी झीज आहे, कुठली का असेना, सांध्याची असेल, मांसपेशीची असेल, हाडांची असेल, ती भरून काढण्यासाठी हे पदार्थ मदत मदत करतात. आणि ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असणारे पदार्थ कुठले जास्त करून, जर तुम्ही मांसाहार करत असाल, नॉनव्हेज खात असाल, तर त्यामध्ये गुबगुबीत असणारे जे मासे असतात, ज्यांना खूप जास्त फॅट असतं, ज्याला आपण फॅटी फिश असं म्हणतो, ते मासे तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही व्हेजिटेरियन अर्थात शाकाहारी असाल तर अशा वेळी देखील तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ऍसिड घेऊ शकता. त्यासाठी एक चांगला उपाय आहे, चांगला पदार्थ आहे, तो म्हणजे जवस. तुम्ही जवसाची चटणी खाऊ शकता, जवस भाजून तुम्ही कच्चे देखील खाऊ शकता, जवसाची पूड तुम्ही करून तुमच्या कुठल्याही पदार्थामध्ये टाकू शकता, याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल. अक्रोड आहे, त्याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड आहे. किंवा हे ओमेगा थ्री फॅटी ऍसिड जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा देखील तुमच्या आहारामध्ये वापर करू शकता, कारण या पदार्थांच्या मध्ये स्निग्धता पण आहे आणि उष्णता पण आहे. आणि हे पदार्थ जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुमच्या शरीरातली स्निग्धता वाढते, सांध्यातलं वंगण वाढतं, सांध्याचा कटकट आवाज येणं किंवा सांध्या उठता बसता दुखणं किंवा शरीराची सांध्याची किंवा हाडाची झालेली जी झीज आहे ती चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या भरून काढण्यासाठी आपल्याला मदत होते. दुसरा पदार्थ आहे बदाम. संध्याकाळी चार पाच बदाम तुम्ही भिजू घाला आणि सकाळी त्याची साल काढून व्यवस्थित तुम्ही बारीक चावून खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासोबतच तुम्ही अजून करू शकता, हे बदाम बारीक चांगले चेचून घ्या, ठेचून घ्या, त्याची पेस्ट करा, आणि साधारण अर्धा ग्लास दुधामध्ये त्याला उकळून थोडीशी चवीनुसार साखर टाका आणि ते बदाम शेक तुम्ही आवर्जून घ्या. नक्कीच तुमच्या शरीरामध्ये धातूची वृद्धी होईल आणि तुमचा हा वात कमी होईल. यासोबतच काही फळं आहेत ज्याच्यामुळे शरीरातली धातूची वृद्धी होते, झालेली झीज कमी होते आणि शिवाय या फळांच्या मध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं आपल्या शरीरातील अशा प्रकारची जी वात आहे ती चांगल्या प्रकारे बरी होण्यासाठी, कायमस्वरूपी ठीक होण्यासाठी मदत होते. मग असे कुठले फळं आहेत तर त्यामध्ये स्ट्रॉबेरी असेल, रासबेरी असेल, ब्लॅकबेरी आहे किंवा आंबा आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, द्राक्ष आहे. तुम्ही बघा ही सगळी फळं ही उन्हाळ्यामध्ये येतात. त्याचं कारण असं की निसर्गानं आपली व्यवस्था केलेली आहे. कारण कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झालेली असते, थकवा आलेला असतो, अंगावरून घाम गेलेला असतो, भूकाग्नी मंदावलेला असतो. अशा वेळी तुमच्या शरीराला चांगलं टवटवीत करण्यासाठी, तुमच्या शरीरामध्ये नवी ऊर्जा देण्यासाठी निसर्गाने ही फळं दिलेली आहेत. त्यामुळे ह्या देखील आजारामध्ये ही फळं अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. त्याचा परिणाम म्हणून अशा प्रकारची वात शरीरातली चांगल्या प्रकारे कमी होते. अशा प्रकारची वात कमी करण्यासाठी पुढचा पदार्थ महत्वाचा आहे तो म्हणजे तूप आणि लोणी. लोण्यासारखा दुसरा पदार्थ अशा प्रकारची वात कमी करण्यासाठी कुठलाच नाही. त्याचं कारण असं की लोण्यामध्ये नवीन पेशी तयार करण्याची, शरीरामध्ये नवीन धातू तयार करण्याची नैसर्गिक क्षमता आहे. तुम्ही दूध किंवा दुधाचे कुठलेही पदार्थ अशा प्रकारच्या वातीमध्ये आवर्जून खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये एक चांगली उष्णता निर्माण होईल, चांगली ताकद निर्माण होईल, स्निग्धता निर्माण होईल आणि वंगण तुमच्या सांध्याला, हाडांना चांगल्या प्रकारे मिळेल, अस्थि वर्धन होईल आणि त्याचा परिणाम म्हणून हे तुमची वात जी आहे ती चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होईल. तूप खायचं असेल तर खास करून तुम्ही गाईचं तुपाला प्राधान्य द्या. एक ग्लास दुधामध्ये सकाळी सकाळी कोमट दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप टाका आणि तुम्ही ते प्राशन करा. नक्कीच तुम्हाला ह्या वातामध्ये चांगला फायदा होईल. किंवा दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामधून सुद्धा हे तूप घेऊ शकता. त्यासोबतच बीन्स आहेत, लेंटिल्स आहेत, त्याच्यामध्ये मग सोयाबीन असेल, ब्लॅक बीन असेल किंवा राजमा असेल, या तिन्ही पदार्थांच्या मध्ये अँथोसायनिन नावाचे घटक असतात जे की नैसर्गिक वेदनाशामक आहेत. यामुळे तुमच्या वेदना तर कमी होतीलच होतील, सोबतच तुमच्या शरीरामध्ये धातूची वृद्धी होईल आणि परिणामी तुमचा वात नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल. पुढचा महत्वाचा पदार्थ अशा प्रकारच्या वातीमध्ये आपण घेतला पाहिजे तो म्हणजे ब्रोकोली, जी हिरव्या रंगाची असते, कोबीसारखी दिसते, पूर्णपणे हिरवी असते. याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे अशा प्रकारची वात असणाऱ्या लोकांनी ही ब्रोकोली आवर्जून खावी. आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा पदार्थ अशा प्रकारच्या वातीमध्ये तो म्हणजे डिंक. तुम्ही बघा, एखादी बाळंत झालेली बाई जी असते तिला आवर्जून डिंकाचे लाडू किंवा सुकवडा दुकवडा करून देतात. का बरं? कारण बाळंतपणामध्ये, प्रेग्नन्सीमध्ये, गरोदरपणामध्ये डिलिव्हरी होत असताना आईच्या शरीराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झालेली असते. इथे देखील वृद्धी आहे, धातूचा क्षय झालेला आहे आणि हा क्षय भरून काढण्यासाठी, त्याच्यामध्ये वृद्धी करण्याच्यासाठी त्या बाईला सुकवडा दुकवडा, सुंटवडा आपण त्याला म्हणतो, तो दिला जातो. आणि त्याच्यामध्ये काय असतं तर तूप असतं, खारीक असते, खोबरं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं डिंक असतो. डिंकामध्ये शरीरातील अस्थि किंवा मांसपेशी यांना मजबूत करण्याची नैसर्गिक ताकद असते. त्यामुळे कंबरदुखी असेल किंवा मानपाटदुखी असेल, पाय दुखत असेल सतत, हाडं दुखत असतील, टाचा दुखत असतील तर अशा लोकांनी डिंकाचा त्यांच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. मग त्यासाठी तुम्ही डिंक लाडू करू शकता किंवा आता सांगितलेला सुंठवडा देखील तुम्ही करू शकता आणि तो दररोज नियमितपणे खाऊ शकता, ज्यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा तर मिळेलच मिळेल, धातूची वृद्धी तर होईलच होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा वात नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी यामुळे मदत होणार आहे. तर मित्र हो, हे झाले शरीरामध्ये धातूचा क्षय झाल्यामुळे निर्माण झालेल्या वातीला नैसर्गिकरित्या कमी करण्याचे पदार्थ. आता पाहूया शरीरामध्ये जेव्हा धातूची वृद्धी होते त्यामुळे निर्माण झालेल्या वातीला काय करायचं, त्याच्यामध्ये कुठला आहार घ्यायचा. आता शरीरामध्ये धातू, जसं की तुमच्या शरीरामध्ये मेद खूप वाढलं, चरबी खूप वाढली, म्हणजे मेद हा एक धातू आहे, त्याच्यामध्ये जर वृद्धी झाली तर त्याला आपण लिपिड वाढलं किंवा कोलेस्ट्रॉल वाढलं असं म्हणतो. हे देखील एक वाताचा प्रकार आहे. अंगामध्ये स्थूलता येते, शरीर जाड होतं आणि शरीरामध्ये वात बसून राहतो, तो वाढतो, मग शरीरामध्ये कुठेही वेदना व्हायला लागतात. अशा प्रकारच्या वातीमध्ये कुठले प्रकार येतात तर त्याच्यामध्ये संधिवात आणि आमवात. ज्या ज्या ठिकाणी सांध्यावरती सूज येऊन सांधे दुखतात तिथं हा प्रकार येतो. यासोबतच गाऊट नावाचा आजार, ज्याच्यामध्ये युरिक ॲसिड खूप रक्तामध्ये वाढतं आणि ते रक्तामध्ये वाढलेले युरिक ॲसिड हे सांध्यामध्ये जमा व्हायला लागतं, सांधे सुजायला लागतात, सकाळी आकडून बसतात, लाल भडक होतात, चमकतात, अजिबात हात देखील लावू देत नाहीत, इतक्या तीव्र स्वरूपाच्या वेदना गाऊटमध्ये असतात. यासोबतच या वातामध्ये अजून एक प्रकार येतो तो म्हणजे सायाटिका, म्हणजे कमरेच्या पाठीमागून सीट जो आहे किंवा मांडीचा मागचा जो भाग आहे तो खाली पिंडीपर्यंत सतत दुखत राहतो, कुठल्या तरी एका बाजूचा किंवा दोन्ही बाजूचा, ज्याला आपण सियाटिका असं म्हणतो. खास करून ही एक नर्व आहे, चेतापेशी आहे, ज्याला आपण सियाटिक नर्व असं म्हणतो. तिचं तिच्यामध्ये कुठं काही व्याधी निर्माण झाली, तिच्यातला वात कुठं वाढला तर अशा प्रकारचा त्रास, अशा प्रकारच्या वेदना तिथे येतात आणि आपण त्याला सियाटिका म्हणतो. तर तर हा सियाटिकाचा त्रास देखील ह्याच वातामध्ये मोडतो. आता पाहूया अशा प्रकारचा वात कमी करण्यासाठी कुठला आहार आपण घेतला पाहिजे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सर्व प्रकारचे मसाले. त्यामध्ये सुंठ आली, अद्रक आलं, लवंग आलं, दालचिनी आली, मिरी आली, तमालपत्र आलं, हे सगळे जे मसाल्याचे पदार्थ आहेत याच्यामध्ये खूप चांगल्या शरीराच्या वेदना, शरीरामध्ये झालेली सूज कमी करण्याची नैसर्गिक ताकद असते, क्षमता असते. त्यामुळे ह्या पदार्थाचा तुम्ही आवर्जून आहारामध्ये समावेश करा. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळद ही अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल आहे, शरीरातला संसर्ग कमी करणारी तर आहेच, सोबतच रक्त वाढवणारी आहे, रक्त शुद्ध करणारी आहे आणि त्यामुळं तुम्हाला हळदीचा खूप चांगला उपयोग या वातामध्ये होऊ शकतो. मग तुम्ही पोटातून ती हळद घेऊ शकता, दुधातून किंवा पाण्यातून घेऊ शकता किंवा बाहेरून देखील सांध्याला तुम्ही हळदीचा लेप देऊ शकता. नक्कीच तुम्हाला खूप चांगला आराम याच्यामध्ये मिळू शकतो. एवढं मात्र आहे की तुम्ही त्या सूज आलेल्या सांध्याला कधीही शेकायचं नाही, गरम ह्यानं कधीच शेकायचं नाही. ज्या सांध्याला सूज नाही तिथंच तुम्ही शेकू शकता. जर सूज आलेल्या सांध्याला तुम्ही शेकलं हळद लावून किंवा काही करून तर तिथलं तुमचं इन्फेक्शन वाढू शकतं किंवा तुमचा त्रास जास्तीचा वाढू शकतो. तिसरा महत्त्वाचा घटक अशा प्रकारची वात कमी करण्यासाठी तो म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी मध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं या ग्रीन टी मध्ये पॉलिफिनॉल नावाचे घटक असतात जे आपल्या शरीरातील मेदवृद्धी जी झालेली आहे, चरबी जी वाढलेली आहे ती कमी करतात, सांध्यावरची चरबी कमी करतात, सांधे मोकळे होतात चांगले आणि त्याला चांगलं वंगण मिळायला लागतं आणि त्याच्या हालचाली चांगल्या सुधारण्यासाठी मदत होते. त्यामुळे ग्रीन टीचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा. रुटीनचा जो रेग्युलर चहा आहे तो तुम्ही बंद करा काही दिवस, शक्य नसेल तर दिवसातून एकदा तो प्या, पण इतर वेळेला तुम्ही दोन तीन वेळेला ग्रीन टीचा आवर्जून तुमच्या आहारामध्ये, तुमच्या पेयामध्ये समावेश करा. नक्कीच तुम्हाला अशा प्रकारची जी वात आहे जी धातूची वृद्धी झाल्यामुळे निर्माण झालेली आहे तिथे तुम्हाला याचा फायदा होईल. पुढचा महत्त्वाचा पदार्थ अशा प्रकारच्या वातीमध्ये तो म्हणजे लसूण. लसणामध्ये सल्फर कंपाऊंड असतात, यासोबतच लसणामध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. शरीरामध्ये दाह किंवा म्हणजे इन्फ्लामेशन जे झालेलं आहे म्हणजे लालपणा आहे, सूज आहे, गरमपणा आहे, दुखणं आहे, तिथल्या हालचाली कमी होणं आहे, अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत या लसणामुळे कमी होण्यासाठी चांगला फायदा होतो. यासोबतच लसूण हा गुणानं तीक्ष्ण आणि उष्ण असल्यामुळे शरीरातील जो थंडावा आहे तो कमी होतो. सोबतच पाचक देखील आहे, पचनशक्ती सुधारणारा आहे, शरीरातील मेद कमी करून हृदयविकारासाठी देखील अत्यंत लाभदायक मानला जातो. रक्तवाहिन्यांचे आजार देखील चांगल्या प्रकारे दुरुस्त होण्यासाठी मदत करतो. महत्त्वाचा पदार्थ अशा प्रकारची वात कमी करण्यासाठी तो म्हणजे कॉफी. तुम्ही कॉफी देखील घेऊ शकता, कॉफीच्या बिया मिळतात, कॉफीची पावडर मिळते, पण मात्र ही कॉफी तुम्ही गरम पाण्यातून किंवा कोमट पाण्यातूनच घ्यायला हवी. काही जणांना कॉफी जास्त पिल्यानंतर ऍसिडिटी होऊ शकते, तर ऍसिडिटी होत असेल तर कॉफी तुम्ही अजिबात पिऊ नका. पण कॉफी ही चांगली वेदनाशामक, नैसर्गिक वेदनाशामक मानली जाते. इम्प्ला अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म ह्या कॉफीमध्ये देखील आहेत, परंतु ही देखील तुम्ही तुमच्या शरीराच्या मानानुसार तुम्हाला कशा प्रकारे ती सहन होते याच्यानुसार तुम्ही ठरवा कॉफी घ्यायची का नाही घ्यायची, तर किती प्रमाणामध्ये घ्यायची. तर नक्कीच मित्र हो, या सगळे पदार्थ तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. याच्यापैकी तुमच्यामध्ये किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये कुठल्या वाताचा प्रकार आहे याच्यावरून तुम्ही आहार निवडा, याच्यावरून तुम्ही पदार्थ निवडा आणि हे पदार्थ तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांची वात नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी फायदा होईल आणि ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल आतापर्यंत तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.